जी नामदेवराव बलकवडे सर, ज्येष्ठ इतिहास संशोधक, शिवचरित्र व्याख्याते, मोडी लिपी तज्ज्ञ, पुरातत्ववेत्ते, दुर्ग अभ्यासक, भारत इतिहास संशोधक मंडळ आणि पेशवे दप्तर पुणे येथील हजारो मोडी कागदपत्रांचा अभ्यास करून त्या आधारे मराठ्यांच्या इतिहासावर अनेक शोध निबंध प्रसिद्ध केले. पुण्यातील प्राचीन पुण्येश्वर व नारायणेश्वर मंदिरांच्या अवशेषांचा शोध घेऊन ते जगासमोर आणले. पुण्यातील कसबा पेठेत चौथ्या शतकातील प्राचीन विष्णुमूर्तीचा शोध घेऊन ती जगासमोर आणली. त्याचबरोबर डेक्कन कॉलेजच्या माध्यमातून झालेल्या उत्खननामध्ये doctor Sharad Rajguru, doctor Vasant Shinde, doctor Pramod Joglekar यांच्याबरोबर सहभाग घेतला. त्या संशोधनावर आधारित शोधनिबंध प्रसिद्ध झाला. भारतीय सेनेच्या दक्षिण कमांड मुख्यालयात चाळीस वर्ष सेवा आणि उत्कृष्ट सेवेबद्दल आर्मी कमांडर अवॉर्ड, त्याचबरोबर ग्रंथसंपदेमध्ये अठराव्या शतकातील हिंदवी स्वराज्य, स्वराज्य रक्षणाचा लढा, पानिपत अडीचशे स्मृती ग्रंथ, राजाराम महाराज समाधी इतिहास, ढमढेरे घराण्याचा मराठ्यांच्या इतिहासातील योगदान याबद्दल त्यांना शिवपुण्य स्मृती रायगड पुरस्कार, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुरस्कार, जनसेवा पुरस्कार, विश्व हिंदू परिषद धर्मरक्षा पुरस्कार यांनी सन्मानित केलेला आहे. या कार्याबद्दल आपल्याला श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टच्या वतीनं यंदाचा गुरु महात्म्य पुरस्कार देण्यात येतोय. मी विनंती करतो खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, कृपया आपण माननीय पांडुरंगजी बलकवडे सर, ज्येष्ठ इतिहास संशोधक यांना या ठिकाणी सन्मानित करावं. श्री दत्त महाराज यांची प्रतिकृती असलेले सन्मान चिन्ह, महावस्त्र व रुपये पंचवीस हजार असे या पुरस्काराचं स्वरूप. जोरदार टाळ्या झाले पाहिजे या पुरस्कारासाठी.
यांनी काय शूट करावं यांच्या पाठनी.
धन्यवाद. यानंतर पुढचे पुरस्कारार्थी.